आपलं सहकार्य केलेलं आहे असा आरोप चंद्रकांत पाटील यांनी केला.
तिथे आमच्या रक्षाताई खडसे स्ट्रॉंग आहेत, ते त्यांच्या बलबुत्यावर तिथे लढतायत आणि मला खात्री आहे की रक्षा खडसेंच्या नेतृत्वामध्ये तिथे भारतीय जनता पार्टीची नगरपालिका ताब्यात येईल.
भाऊ, तुमचं भुसावळमध्ये काय नेमकं विकासाचं विजन आहे निवडणुकीमध्ये?
पण नगरपालिका म्हटलं की बेसिक गोष्टी असतात इथे, काही असं मोठ्या मोठ्या गोष्टी मी सांगणार नाही, पण बेसिक गोष्टी असतात की चांगलं पाणी मिळालं पाहिजे, चांगले रस्ते झाले पाहिजे, दिवाबत्तीची सोय झाली पाहिजे, आरोग्याच्या सुविधा चांगल्या झाल्या पाहिजे, नवीन रोजगाराच्या संधी कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून मिळाल्या पाहिजे, या सगळ्या आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचा ऑलरेडी बऱ्याचशा गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत. आणि एक मोठं काम म्हणजे आदरणीय देवेंद्रजींनी भुसावळसाठी आता पुढच्या महिन्यात ते जानेवारीत दावोसमध्ये जाणार आहे, तिकडनं आल्यानंतर भुसावळसाठी एक टेक्स्टाईलचं एक युनिट इथे मंजूर करू असं त्यांनी सांगितलेलं आहे त्यांनी स्वतःच्या भाषणामध्ये. त्याच्यामुळे मला आनंद आहे की एक चांगलं युनिट इथे येईल आणि अजून बेरोजगारीला सोडवण्यासाठी मदत होईल.
भाऊ, भुसावळमध्ये अनेक वर्षापासून पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही आहे. आता तो हा आज निवडणुकीमध्ये पुन्हा मुद्दा तो आता समोर आलेला आहे पाण्याचा.
भुसावळची पाणी पुरवठा योजना ही एकोणीसशे सत्तावन्नची पाणी पुरवठा योजना आहे. त्यावेळेस लोकसंख्या ही पंचवीस हजार होती आणि पन्नास हजार लोकसंख्या होणार आहे असं गृहीत धरून ती पाणी पुरवठा योजना होती. आज दोन हजार पंचवीस आला तरी तीच पाणी पुरवठा योजना चालते. शहर जवळपास दोन सव्वा दोन लाखाच्या वर गेलेलं आहे. शहराची लोकसंख्या तर वाढलीच आहे, परंतु शहराचं विस्तारीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि अजूनही योजना तीच चालू आहे. म्हणून मागच्या टर्ममध्ये जेव्हा भाजपाची सत्ता आली त्यावेळेस आम्ही अमृतची योजना या शहरासाठी आणलेली. त्याचा टप्पा वनचं काम सुरू झालेलं होतं, कॉन्ट्रॅक्टरचे प्रॉब्लेम झाले म्हणून त्याच्यावर आता कारवाई करण्याचा निर्देश शासनातर्फे देण्यात आलेला आहे. टप्पा दोनचं काम अगदी जोरात सुरू आहे आणि टप्पा वनचंही काम त्याचं कारवाई झाल्यानंतर त्याचेही काम तातडीने हातात घेऊन येणाऱ्या अठरा महिन्याच्या आतमध्ये भुसावळकरांना आम्ही पाणी देणार.
भाऊ भाऊ रजनीताईंनी रज
या ठिकाणी तिरंगी सामना तिरंगी सामना जो आहे तो होतो आहे. खडसेंनी देखील एक इथं संयुक्त पत्रकार परिषद घेत तुमच्या विरुद्धात ताकद लावलेली आहे. काय कोणाचं मुख्य आव्हान वाटतं?
आमच्यापुढे काही कोणाचे आव्हानं नाही आहे, आम्ही त्या आव्हानांना नेहमी समोर जातो. विधानसभेलाही अशीच आव्हान होतं आमच्यासमोर, पण भुसावळकर जनता इतकी सुज्ञ आहे, त्यांना जे करायचं तेच करते आणि या नगरपालिकेलाही भुसावळकरांची जनता बरोबर जे करायचं ते करेल.
भाऊ रजनीताईंनी त्यांच्या भाषणात खंत व्यक्त केलेली आहे. भुसावळ शहर वाढत आहे, मात्र जे काही नवीन नवीन योजना आणायच्या आहेत किंवा नाट्यगृह असेल किंवा काय असेल त्याच्यासाठी जागा उपलब्ध नाही आहे. तर वाढीव जे काही आहे जागेचा प्रस्ताव भुसावळ अजून विस्तारित व्हावं याचा प्रस्ताव साकडं तुम्हाला घातलेला आहे, त्यांनी विनंती केलेली आहे.
हद्दवाढीचा प्रस्ताव हा ऑलरेडी शासनाकडे गेलेला आहे, याच्यापूर्वी तो गेलेला होता, पण त्याच्यात काही त्रुटी त्रुटी म्हणजे सगळ्या बा बाजूची जी गावं आहेत त्या त्याच्यामध्ये समाविष्ट केली होती, त्याच्यामुळे हद्दवाढी मोठ्या प्रचंड प्रमाणात झाली होती, म्हणजे आजच महापालिका होऊन गेली असती ती. म्हणून शासनाने तो नाकारला, त्याच्यात सुधारणा करायला सांगितली की जर एवढी मोठी हद्दवाढ केली तर ती महापालिकाच होऊन जाईल आणि आज रोजी ते शक्य नाही आहे, म्हणून त्यांचा प्रस्ताव परत पाठवला. सगळ्या त्रुटी दूर करून पुन्हा प्रस्ताव पाठवला गेला आहे. कदाचित जर आचारसंहिता अजून एक एखाद महिना लांबली असती तर शंभर टक्के हद्दवाढीचा प्रस्ताव सँक्शन झालेला असता, होऊन जाईल तो काही दिवसात.
तुम्ही वस्त्रोद्योग मंत्री आहात, भुसावळसाठी एम I D सीसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात तुमच्या माध्यमातून?
आताच भाषणामध्ये मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की टेक्स्टाईल मिनिस्टर म्हणून लोकांच्या माझ्याकडनं अपेक्षा आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जानेवारी महिन्यात ते दावोसला जात आहेत आणि एक चांगला प्रोजेक्ट ते भुसावळसाठी देणार आहेत.
धर्मेंद्र.
मला अतिशय दुःख आहे की जे अभिनेते हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये माझ्या आवडीचे होते, एक अमिताभ ते आज आहेत, त्या दुसरे धर्मेंद्र होते, दोघांची जोडी बऱ्याचशा सिनेमात आपण पाहिली असेल, त्यातले हिमॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्र हे सगळ्यांना सोडून गेल्याचं अतिशय दुःख आहे. फिल्म इंडस्ट्रीमध्ये अतिशय हँडसम चेहरा म्हणून आदरणीय धर्मेंद्रजी यांची ओळख होती. त्यांनी आपलं शरीर सुदृढ कसं ठेवावं याचे धडे त्या काळापासून आताच्या युवा पिढीपर्यंत सगळ्यांना दिले आणि एक चांगला अभिनेता आपण गमावला असं मला म्हणावं लागेल.
मैंने का
अ, सर, सिने अभिनेता धर्मेंद्र जी का निधन हो चुका है, आप किस तरह से देखते हैं?
बड़ी दुख की बात है, कुछ दिन पहले भी ऐसी कुछ अफवाहें उड़ी थी और तब भी पता चला कि उनकी सेहत अच्छी है और वो स्वस्थ होकर घर गए थे, लेकिन आज अभी आप ही के माध्यम से पता चल रहा है कि अब वो हमारे बीच नहीं रहे. इंडस्ट्री में एक हैंडसम चेहरा, ही मैन इनको कहा जाता था, ऐसे व्यक्तिमत्व था और मेरे तो बहुत चहेते थे धर्मेंद्र जी. काफ़ी सारे फिल्में उनकी मैंने देखी हुई है, बहुत मैं चाहता हूँ उनका. एक यूँ कहिए कि शरीर को अपने स्वस्थ रखने के माध्यम से उन्होंने युवाओं को एक नई प्रेरणा दी हुई है कि अगर पहले ज़माने में आप देखें तो जनरली चॉकलेट हीरो का ज़माना था, लेकिन धर्मेंद्र जी एक ऐसे हीरो के रूप में आए थे कि जिन्होंने अपनी शरीर स्वस्थता दिखाई और फिल्म इंडस्ट्री में एक नया संदेश दिया कि आप अच्छी बॉडी और अच्छे चेहरे के साथ फिल्म इंडस्ट्री में आ सकते हैं. उस वक्त के हैंडसम चेहरों में धर्मेंद्र जी गिने जाते हैं. आप कई एक्ट्रेसेस के अगर इंटरव्यू देखेंगे तो उनका क्रश धर्मेंद्र जी थे. वो खुलेआम आज भी बोलती है, जब उनके साथ के काम करने वाली जो हीरोइनें थी वो आज भी बोलती कि उनका क्रश धर्मेंद्र जी थे. इससे आप पता कर सकते हैं कि वो कितने अच्छे एक्टर थे, कितने हैंडसम थे.
फोन दिख नहीं रहा. एकच मिनिट, एकच मिनिट थांब.
आता काय सांगणार, जिल्ह्यामध्ये पंधरा ठिकाणी आपण आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलेले आहेत, त्यात बारा महिला वर्ग आहे, काय वाटतंय किती टक्क्यांनी आपली निवडणूक आपला विजयी होणार या ठिकाणी?
साधारणतः जिथे जिथे आमचे उमेदवार उभे आहेत <clears throat> त्यात कमीत कमी म्हणजे टू थर्ड म्हणजे सहासष्ट टक्के सत्तर टक्क्यापर्यंत रिझल्ट आम्ही घ्यायचा हा तर ठरलेलाच आहे. आमचा तर उलट जळगाव जिल्ह्यात जास्त प्रयत्न आहे की मॅक्सिमम ठिकाणी भाजपाचे उमेदवार उमेदवार कसे निवडून येतील. त्यातल्या त्यात आता एक जामनेर बिनविरोध झालं आहे आणि बऱ्याचशा जागा आमच्या ह्या ए प्लस एमध्ये जागा दिसत आहे. एखाद दोन ठिकाणी जिथं अडचणी आहेत अजून जास्त लक्ष घालून आम्ही त्या कशा विजयाकडे त्याची वाटचाल कशी करता येईल या दृष्टिकोनातून सगळं पक्षस्तरावर गिरीश भाऊ असतील, इथं संजू भाऊ असतील, रक्षाताई वगैरे सगळेजण याच्यासाठी प्रयत्न करताय.
दादा, काल खडसेंची सभा झालेली आहे. खडसेंनी असं म्हटलेलं आहे की नेहमी माझ्या घराणेशाहीवर बोललं जातं, माझ्याबद्दल खडसे परिवाराबद्दलच बोललं जातं
ज्यांचे ज्यांनी घराणेशाहीवर आरोप केले त्यांचे थोबाडे आता बंद झाले, अशी टीका जी आहे ती खडसेंनी केली.
आणि त्यांनीच आता आपल्या घरात पदं दिली आहेत.
असं आहे की खडसे साहेब काय बोलता नाही बोलता याच्यापेक्षा म्हणजे एखादी गोष्ट जर मेरिटच्या आधारावर दिली तर ती गोष्ट आपण एक समजू शकतो. म्हणजे सर्वे आता देवेंद्रजींनी स्वतः सांगितलं की आम्ही सर्वे केलेत, संजू भाऊंची सावकारांची पत्नी म्हणून ही उमेदवारी नाही तर एक आम्ही मेरिटच्या आधारावर निर्णय दिला. आता त्यांच्या काळात तुम्ही पहा की ज्या उमेदवाऱ्या झाल्या होत्या, म्हणजे दूध संघाचं चेअरमन, त्यांचं कुठलं मेरिट नव्हतं तरी झाल्यात. आता ते सगळं सगळ्यांना माहिती आहे, एकदा दोनदा तीनदा तिकीटं दिल्यानंतर बी कापण्यात आली होती. आणि खडसे पुराण तुम्ही कुठेतरी बंद करा. बघा ते काय म्हटले हे काय म्हटले याला काही अर्थ नाही. माणसं निवडून आणणं महत्त्वाचं आहे. त्यांना जर सांगितलं की तुम्ही माणसं निवडून आणा, ते सांगता त्यांनी आता विधान परिषद पदरात पडून घेतली म्हणता का आता आमच्याकडे माणसं नाही. म्हणजे त्यांनी डायरेक्ट ज्याला आपण म्हणतो की राज्याचा नेता मुख्यमंत्री पदाचा दावेदार माणूस म्हणतो की आमच्याकडे माणसं नाही, अशी त्यांची परिस्थिती आहे. ते माणसं कुठे निवडून आणू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. ते त्याच्यावर न बोलता आता कुठेतरी वेगळ्या मुद्द्यावर भरकटायचा त्यांचा नेहमीचा हा प्रश्न आहे. जामनेरच्या विषयावर त्या काय आज ते लढताय का, सहा टर्मपासून ते लढताय. साधनाताई तिथं जिल्हा परिषद सदस्य झाल्या दोन तीन वेळेस, नगरपालिकेला नगराध्यक्ष तीन चार वेळेस झाल्यात आणि ते त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वाने पूर्ण वेळेस मतदारसंघात ते लक्ष घालतात, फिरतात आणि बिनविरोध आपल्याकडे निवडून यायच्या मारामाऱ्या आहेत तिथे बिनविरोध होत आहे. हे त्यांनी स्वतःच आत्मपरीक्षण करावं. खडसेंना फार उत्तर देण्याची वेळ नाही आहे. आम्हाला निवडणुका लढायच्या आहेत, त्यांना घरी जाऊन बडबड करणं हाच त्यांचं काम आहे.
उमेश पाटील यांनी एक भाषणामध्ये किंवा बाईटमध्ये बोललेलं आहे की लाडकी बहीण योजना ही भाजपाने आणली, मात्र आता लाडकी बायको योजना देखील आणलेली आहे.
थोडासा इधर सेंटरला पकड, सेंटर.
एकीकडे बघायला गेलं दोन
आता त्यांनी त्यांच्या बायकोसाठी पक्षाच्या विरोधात काम केलं, बायकोला तिकीट दिलं नाही, म्हणजे तुम करे तो रास लिहिला आणि दुसरा करे तो कॅरेक्टर दिला, असं कसं चालेल? ते ज्या तिथे लढताय ते साठ वर्षापासून त्या घराचं घराणेशाही आहे तिथं, पण ते पण परिवारातनंच ते तिकीटं मागताय. म्हणजे आपल्याकडे आपण कोणाकडे जर बोट दाखवतो तर चार बोटं त्यांच्याकडे असतात. प्रतिभा चव्हाण माझी बायको म्हणून नाही, तुम्ही पण जाऊन मतदारसंघात विचारा, असं कुठलं घर नसेल, गल्ली नसेल, मोहल्ला नसेल, परिसर नसेल, भाग नसेल, गाव नसेल की जिथं तिथे पोचते नाही, काम पोचतं नाही. रात्रंदिवस ती लोकांमध्ये राहते. आता ती माझी बायको आहे म्हणून तिच्यावर अन्याय करण्यापेक्षा मेरिट पण तपासा. त्यांनी पण सर्वे पाहिले, सगळं पाहिलं आहे. संजय भाऊंच्या विषयावर बी तसंच झालेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याची स्वतः सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे त्या मुद्द्याला मला असं वाटतं की त्यांच्या मनात ती खदखद आहे, त्यांच्या मनात जे घडलं नाही ते काही लोकांसोबत घडत आहे, लोकांमध्ये राहत आहेत, ते घडताना दिसतंय. त्याच्यामुळे स्वाभाविक संजू भाऊंवर, माझ्यावर, गिरीश भाऊ बोलणार आहे.
असं देखील बोललेलं आहे.
त्यांना एकच सांगा किती माणसं निवडून आणतात ते पहा म्हणा. त्यांचे उबाठाचे एखाद दोन लोक तर निवडून येऊ द्या, मग बोलू आपण त्याच्यावर.
हा थेट चॅलेंज आहे त्यांना.
अरे बाबा, चॅलेंज नाही, त्यांची परिस्थितीच अशी आहे. त्यांनी उबाठावर उभे केलेले उमेदवार दोन तीन, त्यांचे उबाठाचे जे लोक आहेत ते दोन तीन उमेदवार निवडून आणले का मी समजेल की उन्मेष पाटील एकदम जोरात माणूस आहे. दोन तीन उमेदवार फक्त, ते एक दोन लोक आहे त्यांचं स्वतःचं मेरिट आहे.
दादा पाचोऱ्यामध्ये
बाकी यांनी दिलेले जे उबाठाचे उमेदवार आहेत निवडून आणल्यावर आपण तीन तारखेला तीन वाजेपर्यंत सगळे निकाल स्पष्ट होतील. तीन तारखेला तुम्ही त्यांना जाऊन विचारा, त्यांची उत्तरं तुम्हाला सांगतो. हा धनशक्तीचा विजय आहे. अजून ते ठराविक चार पाच वाक्य आहे, हे मागच्या वेळेस मी तेच सांगितलं आणि उद्याही तेच सांगतील. त्यांनी दोन तीन माणसं निवडून आणली ना, मी समजेल की उन्मेष पाटील एकदम जोरात माणूस आहे.
दादा पाचोऱ्यात सेना भाजपची टशन सुरू आहे, अं, ते चाळीसगावमध्ये येऊन सभा घेतील असं देखील किशोर पाटलांनी म्हटलं.
त्यांनी त्यांचं काम करावं, मी कसं म्हणू त्यांना, मी मागेही सांगितलं. आता मी इथं आलो भुसावळला, आमच्या पक्षाचं आम्ही काम करतोय. संजय भाऊ चाळीसगावला आले, त्यांच्या पक्षाचं ते काम आम्ही दोघं तिथं करतोय. त्यांनी यावं आप्पांनी, मी असं थोडी म्हणणार की आप्पा तुम्ही येऊ नका. त्यांनी सभा घ्यावी, त्यांच्या उमेदवार निवडायचं सोडा, त्यांनी त्यांच्या उमेदवाराचं पहिले डिपॉझिट वाचवावं. चला
तुम्ही तुम्ही सभा सभा घेणार का?
पाचोऱ्यामध्ये पाचोऱ्या पाचोऱ्यामध्ये त्यांनी दंड ठोकला आहे की पूर्ण सीट जे आहेत ते शिवसेनेचेच येणार असा त्यांनी दावा केला आहे.
सभा घेणार का?
तीन तारखेला तीन तारखेला उत्तर,
तुम्ही तुम्ही सभा घ्यायला जाणार?
आणि मुक्ताईनगरमधली गंमत अशी आहे, मुक्ताईनगरमध्ये जी काही निवडणूक आहे शिंदेगट विरुद्ध भाजपा, मात्र चर्चा वेगळी रंगलेली आहे की ती भाजपा विरुद्ध शिवसेना नसून खडसे विरुद्ध चंद्रकांत पाटील अशी आहे.
निकालाच्या दिवशी उत्तर मिळेल. असं नाही आहे. एकदा भाजपाच्या उमेदवार ज्याला कोणाला दिलं, पक्षाचा निर्णय झाला, पक्ष संघटना त्याच्यासोबतच राहते. तिथं असं मला वाटत नाही की तुम्ही जे म्हणताय अशी काही चर्चा. आता कोणी काय चर्चा करावी हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण एकदा पक्षाचा निर्णय झाला, पक्षाच्या निर्णयासोबत सगळेजण राहतील, हा भाजपाचा कायमचा अजेंडा आहे.
दादा, मुक्ताईनगरची भाजप जी आहे ती खडसे चालवतात असं पण आरोप होतोय, तर याच्यामध्ये किती तथ्य आहे? भाजपमध्ये अजूनही खडसेंचं वजन आहे का?
ते काही चालवत नाही हो, त्यांचे चालायचंच पडलंय, ते काय पक्ष चालवतील. आता परिस्थिती त्यांची तुम्ही बघा, ते ज्या पक्षात आहे तिथं लोक उमेदवार भेटत नाही, त्यांच्यावर तुम्ही बंद करा, वेळ नका वाया घालू, दुसऱ्या विषयावर आपण चर्चा करू.